मी ॲक्च्युली माहिती आहे का, मी असं आता म्हणजे लग्न झाल्यानंतर मी मलाडला राहते आहे, पण मी अदरवाईज पार्कात आणि लालबागची आहे मी प्रॉपर. तर मी आज जेव्हा आता इथे आले ना, तेव्हा मला असं म्हणजे आता मला मी आणि प्रतीक यायचं असेल ना, तर आम्ही वन डे ट्रिप प्लॅन करतो. आता ऑब्व्हियसली ट्रॅफिकही वाढलं आहे, असं सगळंच आहे. आणि मुंबईमधून मला ना हे फिलिंग येतं की जेव्हा जेव्हा कुठेतरी असं वाटतं ना की आता थोडंसं गिवअप केलं तर चालेल, तर नाही, लगेच आठवतं की नाही. तर ते मला मुंबई फिलिंग देतं की it never sleeps, it actually never sleeps. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने ते सगळ्या लोकांना एक्सेप्ट करतं, मला असं वाटतं की मन खूप मोठं आहे मुंबईचं, म्हणूनच ती आता एवढी एक्सपांड होऊ शकते की आता नवी मुंबई पण आहे, आता एक मीरा रोडच्या पुढे पण एक तिसरी मुंबई येते, असं सगळंच आहे.
हो.
तर मला असं वाटतं की तो एक्सेप्टन्स जो आहे मुंबईचा, तो शिकण्यासारखा आहे. आणि स्वतःचं घर, it's a nice feeling. म्हणजे मला हे नाहीच मांडता येणार, शब्दातच नाही मांडता येणार. पण छान वाटतं की एवढ्या कुठेतरी एक हक्काचं, मला कायम हे असं फिलिंग होतं की मी कधीच स्वतःच्या घरी राहिलेले नाही. गेले 30 वर्ष, मी आता 30 वर्षाची आहे, त्यामुळे मी 11 घरं बदलली आहेत माझ्या आईबाबांसह आणि रेंटल आणि ह्याच्यावर. त्यामुळे मला सतत असं वाटायचं की अरे मला काही एक्स्ट्रॉर्डिनरी घर वगैरे असं नको आहे, पण एक असं फिलिंग की उद्या माझं लग्न झाल्यावर किंवा काहीही झाल्यावर असं एक घर जिथून माझ्या आईबाबांना काढलं जाणार नाही, माझ्या भावाला काढलं जाणार, एक सिक्युरिटी. कारण एक फिलिंग असतं ना की जेव्हा आपल्याला माहीत असतं की आपल्या बाजूला, आपल्या मागे कोणीतरी उभं आहे, तेव्हा आपले चॉईसेस खूप बदलतात. आणि जेव्हा माहीत असतं की नाही आहे, तेव्हा तुमचे चॉईसेस खूप बदलतात. तर मला I never had someone who had my back. So finally मला हे कायम व्हायचं होतं माझ्या भावासाठी, आणि मला असं वाटतं की मी हे त्याला कायम सांगते. आणि हेही आहे की मी असं कुठेही देवाच्या कृपेने एकाही बाबतीत कॉम्प्रोमाइज करायला लागलं नाही मला, be it my serial choices, be it my film choices, be it आत्ता मी जी फक्त एक प्रोजेक्ट करून 6 महिने मस्त फिरते तेही नाही. पण मी माझ्या भावाला सतत सांगते की काहीच विचार करायची गरज नाही, because मी आत्ता अनुभवते at the age of 30 how it feels की तुमच्यावर रिस्पॉन्सिबिलिटीज नसतात तेव्हा काय वाटतं. सो म्हणून माझ्यासाठी ना ते टिकमार्क होतं की नाही, काहीही कर पण मला घर घ्यायचं. ते फायनली आता झालंय पूर्ण. आणि जस्ट आता खूप घ्यायची आहेत मला, कारण एक मिळालं की असं वाटतं ना की आता, त्यामुळे आता मला झालं की आता अजून एक. त्यामुळे या मुंबईकडून मी एवढंच शिकले की एकतर ॲक्सेप्टन्स आणि खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, अँड तुमच्यात धमक असेल तर तुम्ही कधीच घरी नाही बसू.